हिंगोली शहराच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या जलेश्वर तलावाचे काम अंतिम टप्प्यात. तलावात अहिल्यादेवी होळकर यांचा भव्य पुतळा उभारणार. आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली तलावाच्या कामाची पाहणी.
तलावाच्या मधल्या भागातलं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आज उद्या ते पूर्णत्वास जात आहे. त्याचबरोबर आमची कंपाऊंड जी आहे तीसुद्धा पूर्णत्वास जात आहे आणि यानंतर लगेच पुढच्या महिन्यात पाथवे यासाठी 2.5 कोटी रुपये आम्ही मागणी केली शासनाकडं, ते सुद्धा निधी आम्हाला लवकरच मिळणार आहे. म्हणून तलावात जे जे करता येईल ते ते आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता राहिला महादेवाचा स्टॅच्यू पुतळा आणि अहिल्यादेवीचा पुतळा, ती सुद्धा योजना आमची चालू आहे. पुढील टप्प्यात तेही काम आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत.